श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आपले कुटुंब सुखी राहावे, आपल्या कुटुंबावर कुठलीही वाईट वेळ येऊ नये, आपली आर्थिक परिस्थिती चांगली राहावी म्हणून प्रत्येक कुटुंब प्रमुख झगडत असतो, काबाड कष्ट करत असतो, समाजाशी दोन हात करत असतो. परंतु जर कुटुंबात वादविवाद असतील, आर्थिक परिस्थिती डळमळीत असेल, म्हणजे कितीही प्रामाणिकपणे काबाड कष्ट केले तरी पुरेसे धन नाही मिळाले तर तो कुटुंब प्रमुख पुरता खचून जातो आणि मग कुटुंबाचे पूर्ण गणितच बिघडून जाते. कुटुंबातील माणसे स्वैर होतात, म्हणजे मनाला वाटेल तसेच वागतात आणि मग वाईट घटना आपल्या घरात घडायला लागतात. दुःख येते, दारिद्र्य येते आणि मग आपल्याला काहीच मार्ग सुचत नाही की परिस्थितीतून या बाहेर कसे पडावे. घाबरू नका. अशा वेळेस स्वामी सेवेत या, स्वामींचा हात धरा, मग बघा कुटुंबातील सर्व समस्या चुटकीसरशी मिटून जातील. करायचे काहीच नाही. मी पुढे एक मंत्र सांगणार आहे. तो मंत्र रात्री झोपताना व सकाळी नित्य श्रवण करावा. असे केल्यास तो मंत्र सिद्ध होतो आणि हळूहळू आपली परिस्थिती सुधारत जाते आणि ते आपल्याला कळतही नाही. मंत्र जेव्हा घरामध्ये श्रवण केला जातो, म्हणजे ऐकला जातो, तेव्हा धन आगमनाचे रस्ते आपोआप खुले होतात. आपण एक पाऊल चालले तर आपले यश चार पावले चालते. म्हणजेच काय, तर आपल्या कष्टाचे फळ आपल्याला मुबलक मिळते. परिणामी आपल्या घरात प्रचंड धनागमन होते आणि मग आपण सुखी व आनंदी होतो. मंडळी, जेव्हा हा मंत्र घरामध्ये आपण लावतो तेव्हा त्या मंत्राची पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या सर्व घरभर पसरते आणि अर्थातच घरातील सर्व सदस्य पॉझिटिव्ह विचार करायला लागतात. घरातील वादविवाद नष्ट होतात आणि त्यामुळे घरामध्ये सुख लाभते आणि प्रचंड धन आपल्याकडे खेचले जाते. हळूहळू आपण श्रीमंत व्हायला लागतो. आपल्याला चांगले दिवस येतात आणि एक अधोगतीला लागलेले घर हे प्रगतीच्या पथावर जाते आणि हे होते स्वामी नामस्मरणामुळे, तसेच मंत्रामुळे, जपामुळे. तर मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावून रोज सकाळ संध्याकाळ ऐकायचा आहे आणि मग पहा चमत्कार. मंडळी, मंत्र ऐकला तर झालाच तर तुमचा फायदाच होईल, नुकसान तर काहीच होणार नाही. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. त्याशिवाय तुम्ही स्वामींशी कसे जोडले जाऊ शकाल? तर मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, व्हिडिओला लाईक करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावून ठेवायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यासमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे, अपेक्षा आहे ती तुम्ही स्वामींना सांगायची आहे.
हे स्वामी महाराजा, माझी ही इच्छा पुरी करा, माझे हे संकट दूर करा. स्वामी नक्कीच तुमचे ऐकतील आणि तुम्हाला पाठबळ देतील. तर मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला. बाकीचा व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या. त्याचं दैनंदिनी काम करता करता श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा. त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर मंडळी, पाहूया तो चमत्कारिक मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे: ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः.
ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः।
ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः।
ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः।
ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ॐ श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः।